नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी ट्रॉलीतून नेण्यात येत असलेली गणेशाची मूर्ती ड्रेनेज खोदाईमुळे झालेल्या खड्डेमय रस्त्यामुळे कलंडली आणि 5 जणांच्या अंगावर पडली. यामध्ये नंदकुमार रावसाहेब देसाई, वय 49, रा स्वामी मळा, हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इतर 4 कार्यकर्तेही किरकोळ जखमी झाले आहेत. याबाबतची नोंद IGM रुग्णालयात झाली आहे. कबनूर कोले मळा येथील एक गणेशोत्सव मंडळ ट्रॉलीतून सुमारे 12 फूट उंचीची श्री मूर्ती घेऊन निघाले होते. रविवारी ता. 24 रात्री 8च्या सुमारास जवाहरनगर हायस्कूलसमोर ट्रॉली ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यात अडकून लडबडली. त्यामुळे मूर्ती असंतुलित होऊन एका बाजूला कलंडली. मूर्ती धरण्यासाठी पुढे सरसावलेल्या कार्यकर्त्यांच्या अंगावरच ती कोसळली. या घटनेत तेथून निघालेले यंत्रमाग जॉबर नंदकुमार देसाई यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी त्यांना तातडीने IGM रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. यावेळी घटनास्थळी झालेल्या दुर्घटनेचा महावितरण कर्मचाऱ्याने मोबाईलवर फोटो घेण्याचा प्रयत्न केल्याने त्याच्या अंगावर कार्यकर्ते धावून गेले. यामुळे तणावाचे वातावरण बनले होते. घटनेची माहिती समजताच नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली, तर शिवाजीनगर पोलिसांनीही पाहणी केली आहे. दरम्यान शहापूर रोडवर जाधव पेट्रोल पंपाजवळ खासगी केबलमध्ये अडकून गणेश मूर्ती खाली कोसळत दुभंगली. या दुसऱ्या घटनेत मात्र कोणालाही इजा पोहोचली नाही. सध्या शहर आणि परिसरातील अनेक भागांत ड्रेनेज व पाईपलाईन खोदाईनंतर खड्डे भरून काढल्याने ते पावसाळ्यात धोकादायक ठरत आहे. तसेच खासगी केबल्स रस्त्यावर लोंबकळत आहेत. या दोन्ही घटनेनंतर सर्व गणेशोत्सव मंडळांनी श्री मूर्ती नेताना योग्य ती सावधगिरी बाळगण्याची गरज आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.